नेमकं तुमचं म्हणणं काय की कोणती चर्चा झाली नाही असं?
माझं म्हणणं असं आहे की आता साधा प्रश्न आहे, सगळ्यांना दिसलंय की बीडमध्ये काय घडलंय, ठीक आहे. जवळपास 7 ते 8 पोलीस निलंबित होतात, हे गृह खात्याचं अपयश आहे. मी थेट गृह खात्यावर शब्द टाकते.
नाही नाही, गृह खात्याचं काय 7 ते 8 पोलीस कोणते?
जर आजपर्यंत बीडमध्ये जे काही हत्या झाल्या, जे तुम्ही महादेव मुंडेंपासून, बापू आंधळेंपासून, संतोष देशमुखांपासून, हे एक दिवसात घडलेलं नाही, हा जुना बॅकलॉग आहे, ठीक आहे. 2014 ते 2019 बीजेपी सत्तेत आहे, 2019चा मधला 2.5 वर्षांचा कार्यकाळ सोडला तर पुन्हा बीजेपी सत्तेत आहे. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस राहिलेत, मधला 2.5 वर्षांचा काळ सोडला तर. मग हे सगळं ज्यावेळेस घडत होतं त्यावेळी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस कुठे होते, हा पडलेला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की जो मुद्दा तुम्ही आज उभा करताय तो मुद्दा त्याच वेळी जेव्हा घडलं, बापू आंधळे प्रकरण असो, महादेव मुंडेंचं प्रकरण असो, ते प्रकरण त्याच वेळी का उचललं गेलं नाही? तिसरा मुद्दा, ज्यावेळेस तुम्ही पोलिसांचे मुद्दे मांडले की हे हे पोलीस असे असे करतायत, हप्तेखोर घेतायत किंवा यांचे जुने जुने विषय जे होते ते समोर आले, मला असं म्हणायचंय की त्यासाठी संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतरचा हा टायमिंग का निवडला? अगोदरच जर आवाज उचलला गेला असता तर कदाचित काहीतरी वेगळं हाताशी आलं असतं. हे सगळं आत्ताच का घडलं आणि आत्ता जरी घडलंय तर मग आता देवेंद्र फडणवीस या सगळ्या गोष्टींवरती कसं ऍक्शन घेत आहेत? कारण प्रकरण घडल्यानंतर आत्ता पुन्हा दोघं तिघं जण ते काय तेच कासले, PSI Kasle, तो जो निलंबित झाला तो पुन्हा आरोप करतोच हे हे घडलंय, ते ते घडलंय. म्हणजे अजूनही बीडचं पोलीस यंत्रणा, बीडची सरकारी यंत्रणा जी आहे ती आजही तेवढीच चर्चेत आहे. मग प्रश्न इथे तोच येतोय की गृह खातं काय करताय, इथे बीजेपीचे सत्तेत असलेले आमदार काय करत होते आणि ते आत्ताच का बोलतात? तुम्ही बोलतात तसे अजून आता बाकी कोणी बोलत नाही, आता गप झाले सगळे. हे का घडतंय?
हे पहा, याचं कारण असं आहे की हे जे घडत होतं ते एकटं परळीत घडत होतं.
हम्म. हम्म.
संतोष देशमुखांच्या नंतर, संतोषचा बापू आंधळे हा शेवटचा मर्डर, हा जो आहे महादेव मुंडे त्याच्या अगोदर म्हणजे 16 महिन्यापूर्वी झालेला खून आहे, तो परळीमध्ये झालेला.
हम्म. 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 हम्म.
तो पॉलिटिकल आहे असं मी म्हणत नाही, पण तिथ तरीसुद्धा पॉलिटिकल लोकांच्या जवळच्या लोकांनीच त्याचा मर्डर केला आहे असं माझं ठाम मत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण 20 ऑक्टोबर 2023ला मला वाटतं महादेव मुंडेचा मर्डर झालेला आहे.
हम्म. हम्म.
19 ऑक्टोबरला सातभाई नावाच्या, शहादेव सातभाई नावाच्या व्यक्तीचा 307 झाला आणि त्याच दिवशी एक देशमुख नावाच्या माजी सभापतीला कोणाला तरी मारहाण केली आणि मनोज
हम्म. हम्म. हम्म.
तिथला मनोज पुजारी म्हणून एका मला वाटतं गुरव समाजाच्या व्यक्तीला, ज्याच्याकडं काम आहे ते नाथरेच आहे, त्याचंसुद्धा पाय मोडले गेले, हात मोडले गेले. म्हणजे 18 तारखेला एक 307, 19 तारखेला एक 307, एक जबरी गुन्हा आणि 20 तारखेला महादेव मुंडेचा मर्डर. तर 18चेच लोक 19ला आणि 19चेच लोक 20ला आहेत. अजूनही 16 महिने झालं तिथलं अजून महादेव मुंडेंचे आरोपी सापडत नाही. नवीन SP आले, त्यांनी बरेच लोकांचे तपास बदलले आत्तापर्यंत, परंतु अजूनही 16व्या महिनेसुद्धा तो मर्डर ची हे जे आहे ते सापडलेलं नाही. आणि बापू आंधळेचा खून होईपर्यंत आत्ता तोपर्यंत यांचं मर्डरचं, खुनाचं आणि हे जे काही चाललेलं होतं हे फक्त परळी मतदारसंघापुरतं किंवा परळी तालुक्यात हे चाललेलं होतं. परळीच्या बाहेर त्यांचं क्षेत्र वाढलेलं नव्हतं. संतोष देशमुखच्या खुनामुळं हे क्षेत्र त्यांनी लांबवलं, म्हणजे विस्तार वाढ केला. त्यांचं जे साम्राज्य होतं ते त्या साम्राज्याचा विस्तार केला. मग विस्तार आता संतोषच्या रूपाने कोणी खपवून घेणार नाही. परळीचे लोक खपवून घेत होते. तिथं परत ज्यांनी मारलंय, मारणारे तिथंच यांच्याकडंच, आणि ज्यांचा खून झाला ते बी तिथंच जाऊन कुठंतरी लगेच.